या ठिकाणी बघा आपण कडेकडेने शिलाई मारून घेऊ व्यवस्थित, दोन्ही पण पार्ट व्यवस्थित पकडायचे। याच्यामध्ये तुम्ही गोणीचा वगैरे सुद्धा वापर करू शकता, तुम्हाला जास्त थिकनेस वगैरे पाहिजे असेल तर, कारण मी थोडीशी हलकी फुलकी छान वाटते मला, म्हणून मी याच्यात काय टाकलेले नाही आहेत। तर दोन्ही पण पार्टला बघा आपण व्यवस्थित शिलाई मारून घ्यायच्या। तुमचं जर ओपन बाजू असेल तर तुम्ही चारही पण साईडला शिलाई मारून घेऊ शकता। तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही म्हणजे मध्ये पण आडव्या किंवा उभ्या शिलाई अशा मारून घेऊ शकता। आता या ठिकाणी बघा आपण ज्या दोन स्ट्रीप कट केल्या ना ती या पद्धतीने आपण फोल्ड करायच्या आणि 1.5 इंच रुंदीच्या आपण बघा या स्ट्रीप तयार करून घेणार आहोत। फोल्ड करून आपण कडेने शिलाई मारून घ्यायच्या। बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या मला का जीप कशी लावतात ते पण दाखवा, बॅगीला वगैरे त्याला पिशवीला, ती पण तुम्हाला दाखवणार आहेत, कारण आपण इथं जीपचा सुद्धा वापर करणार आहोत। इथं आपण जेवढी पिशवीची रुंदी घेतली ना तेवढीच आपल्याला चेन लागणार आहेत। चला दोन्ही पण स्ट्रीप बघा आपल्या आता तयार झाल्या आहेत एकदम सुंदर अशा। व्यवस्थित सारख्या बघून कट करून घ्यायच्या आणि कुठला एक पार्ट घ्यायचा बघा। इथं सुईचं उलटं बघत होते मी, बरोबर सुईचंच होतं ते, कारण दोन्ही पण बाजू सारख्या दिसत होत्या, त्याच्यामुळे थोडंसं कन्फ्युजन सारखं होत होतं। पुन्हा लावून बघितलं ते परत उलटं वाटत होतं। आता या ठिकाणी बघा आपण 5.5-5 इंच अंतर साईडनी सोडायचं, खुणा करून घ्यायच्या आणि या स्ट्रीप आहेत ना त्या बघा या पद्धतीने आपल्याला जॉईंट करून घ्यायच्या आहेत। आणि याच्यावरती आपल्याला चेन जॉईंट करायची आहे। तर तुम्ही इथं व्यवस्थित बघा चेन कशी लावली आहेत ते। या ठिकाणी बघा चेन आपल्याला उलटी ठेवायची आहे आणि सरळ शिलाई मारून घ्यायची या पद्धतीने। आता कापड बघा खालच्या साईडने फोल्ड करायचं असं या पद्धतीने आणि याच्यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची, म्हणजे आपली चेन जी असते ना ते एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये लागले जाते। या स्ट्रीप पण अशा वरती करून घ्यायच्या, कापड खालच्या साईडने फोल्ड करायचा, हे बघा या पद्धतीने। आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपण याच पद्धतीने स्ट्रीप जॉईंट करून घ्यायच्या आणि तुम्हाला दाखवते मी।
या ठिकाणी तुम्ही बघू शकता। आता बघा इथं सुद्धा आपण चेन अशी उलटीच ठेवायची बघा एका साईडने, जशी आपण त्याला ठेवली होती ना तशीच याला पण ठेवायची आणि सरळ शिलाई मारून याला सुद्धा आता एक दाब टीप देऊन घेऊ आपण या पद्धतीने। तुम्ही इथं बघू शकता कापड इकडं आपल्या आपल्या साईडने घ्यायचं, खालच्या हाताकडच्या साईडला इकडं खालच्या साईडला फोल्ड करायचं, म्हणजे आपले दोरे वगैरे असते ना ते चेनमध्ये वगैरे अटकत नाही। आता बघा तिन्ही पण साईडला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आपल्याला। या ठिकाणी तुम्ही वाटलंच तर थोडंसं जास्त कापड घेऊन एक एक दीड दीड इंच अंतर साईडला सोडून देऊ शकता। नंतर पायपिंग वगैरे तुम्हाला एक्स्ट्राची लावायची गरज येणार नाही। आता इथं बघ खालच्या साईडने फोल्ड आहे त्याच्यामुळे इथं पायपिंग करायची आपल्याला गरज येत नाही। दोन्ही साईडने तुम्ही पट्ट्या कट करून ना पायपिंग करू शकता। बघ इथं आपले बघा शिलाई मारून झाली आहे। इथं आता पुन्हा आपण एक पक्की शिलाई मारून घेऊ। इथं बघा आता आपली शिलाई मारून झाली. आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला 2.5 इंचाचे असे बॉक्स तयार करून घ्यायचे आहे दोन्ही पण साईडले. हे आपल्याला कट नाही करायचे, फक्त मार्जिनसाठी आपण या पद्धतीने पकडायचं आहे. बघा आपल्याला खुणा दिसतात, याच्यावरती शिलाई मारून घ्यायची, कारण कट वगैरे जर केलं तर खूप दोरेसारखे निघतात, म्हणून या ठिकाणी मी कट नाही करणार. फक्त आपण व्यवस्थित कोणे पकडून ना एक अशी बघा अशी आडवी शिलाई मारून घ्यायची आहे, डबल शिलाई मारून घ्यायची. आता हे कापड बी आपण कट नाही करायचं, तसंच ठेवायचं. दुसऱ्या साईडला पण सेम तसंच.
इथं बघा आपण आखलेलं निशाण पण दिसतं ना, त्याच्यामुळे एकदम आपण सोपं जातं। त्याच्यासमोर अशी शिलाई मारून घ्यायची एकदम सरळ। या ठिकाणी आपली शिलाई मारून झाली आहे। आता हे कोणे बघा आपण असे पकडायचे आहे, तुम्ही सुईने पण हे करू शकता किंवा मशीनवर बघा आपण एक्स्ट्राचं थोडंसं कापड सोडलेलंच आहे खालच्या साईडने, ते थोडेसे लॉक करून घ्यायचे या पद्धतीने। आता इथं चेनच्या साईडने बघा ओपन करून घ्यायची आपली जी पिशवी आहे ती। सुंदर अशी आपली पिशवी म्हणू शकता, बॅग म्हणू शकता, तयार झाले आहेत। भरपूर साऱ्या मोठ्या साईजच्या आहेत। आपण याच्यामध्ये बाजार वगैरे आणण्यासाठी तुम्ही याचं माप बघितलं असेल किती मोठी आहे ती। तर तुम्हाला आजचा हा छोटा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा। याच्यात तुम्ही बघू शकता लुक किती छान आला आहे आणि एकदा आपण टाकाऊ साडीपासून तयार केले आहेत। तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी।